रोहन विलास बोंबे, वय वर्ष 13, या शाळकरी मुलावर बिबट्याने हल्ला करून त्याला ठार केल्याची हृदयद्रावक घटना पिंपरखेड परिसरातील आंबेवाडी येथे रविवार दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 3:45च्या सुमारास घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण पिंपरखेड गावात प्रचंड तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. या परिसरामध्ये एकाच महिन्यात बिबट्याने हल्ला करून ठार करण्याची ही तिसरी घटना आहे. यापूर्वी वयोवृद्ध महिला आणि लहान बालकांवर बिबट्याने हल्ला केल्याच्या घटना याच परिसरात घडल्या आहेत, ज्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पिंपरखेड येथील आंबेवाडी येथे राहणारा रोहन विलास बोंबे हा मुलगा सायंकाळी 3:45च्या सुमारास आपल्या घराच्या पाठीमागच्या बाजूच्या अंगणामध्ये खेळत होता. याचवेळी अचानक बिबट्याने घरामागे येऊन त्याच्यावर झडप घातली आणि त्याला ओढत उसाच्या शेतात नेले. हल्ल्यात रोहनचा दुर्दैवी मृत्यू झाला. रोहनचा मृतदेह भेटला असून एकाच महिन्यात अशी तिसरी घटना आहे. मागील एकाच महिन्यात पिंपरखेड परिसरामध्ये याच 1 किलोमीटरच्या परिघामध्ये बिबट्याच्या हल्ल्याच्या तीन घटना घडल्या आहेत. बिबट्यांचा वाढता वावर आणि मानवी वस्तीवरील हल्ल्यांमुळे स्थानिकांमध्ये प्रचंड संताप आहे. या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर वन विभागाने यापूर्वी याच परिसरातून एक महिन्याभरात तीन बिबटे पकडले आहेत. तरीही बिबट्यांचा धोका कायम असल्याने ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. यापूर्वी बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यांमुळे ग्रामस्थांनी अनेक वेळा आंदोलने केली होती. रोहनच्या मृत्यूमुळे गावामध्ये पुन्हा एकदा तणाव वाढला असून ग्रामस्थ वन विभाग आणि प्रशासनाच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. बिबट्यांचा बंदोबस्त त्वरित न झाल्याने मोठे आंदोलन सुरू झाले आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.